2 दिवसापूर्वी अधिकृत घोषणा करत पक्ष म्हणून स्थापन झालेल्या संभाजी ब्रिगेडने आता यापुढील होणाऱ्या अहमदनगर जिल्ह्यातील सर्व निवडणुकींच्या रिंगणात उतरणार असल्याचं आज जीवन न्यूजशी बोलताना सांगितलं.
गेली 25 वर्ष राजकारणात प्रभावी काम करणारी संघटना म्हणून संभाजी ब्रिगेडची ओळख आहे. राजकारण करताना बहुजन समाजातील वेगवेगळे प्रश्न सोडवताना ते समजून घेतले आहेत. लोकशाहीमध्ये राजसत्ता ताब्यात असल्याशिवाय सर्व सामाजिक प्रश्नांना न्याय मिळवता येत नाही, हे वास्तव आहे. म्हणून संभाजी ब्रिगेडने राजकारणात सक्रिय सहभाग घेण्याचा निर्णय 2015 साली सांगली अधिवेशनात जाहीर केला होता. त्यानुसार 25 ऑक्टोबरला निवडणूक आयोगाकडील नोंदणी झाल्याचे प्रमाणपत्र मिळाल्याचं अध्यक्ष मनोज आखरे यांनी रंगशारदा येथून अधिकृत घोषणा केली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील सर्वच्या सर्व पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या जागांवर उमेदवार उभे करण्याचा प्रयत्न असणार आहे. राजकीय क्षेत्रात पदार्पण करताना संभाजी ब्रिगेड मानवता केंद्रित राजकारण करणार आहे. सर्वसामान्य कुटुंबातील तरुण तरुणी हे संभाजी ब्रिगेडचे उमेदवार असणार आहेत.
मुंबई येथील रंगशारदामधून संभाजी ब्रिगेडने राजकीय पदार्पणाची घोषणा केलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती अहमदनगर जिल्ह्यातील सर्व पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नाशिक विभागाच्या पदवीधर मतदारसंघासाठी संभाजी ब्रिगेड उमेदवार उभा करत आहे आणि समाजाचे, बहुजन समाजाचे सर्व प्रश्न लक्षात घेऊन याच मुद्द्यावरती संभाजी ब्रिगेड येत्या निवडणुका लढणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्वच्या सर्व जागा लढवण्याचा संभाजी ब्रिगेड प्रयत्न करत आहे आणि नाशिक पदवीधरला संभाजी ब्रिगेडचा अधिकृत उमेदवार आहे. महिलांचं जे आरक्षण शासनाने दिलेलं आहे त्या पद्धतीने ते त्या ठिकाणी महिलाच असणार आहेत आणि आमच्याकडे काही पदाधिकारी यांच्या मिसेस आहेत किंवा काही संभाजी ब्रिगेडमध्ये महिला देखील आहेत, तर ज्या ठिकाणी ते लायबल आहेत त्या ठिकाणी ते उभं राहतील. महिलांना निश्चित मान सन्मान या ठिकाणी दिला जाईल.
संभाजी ब्रिगेड कोणाच्या विरोधात असण्यापेक्षा शेतकरी, कष्टकरी, कामगार, मजूर अशा बहुजन वर्गाच्या प्रश्नांवर निवडणूक लढवणार आहेत, असे त्यांनी यावेळी नमूद केले. प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.